हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतुवर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून एक मिनिटानंतर उत्तर आषाढ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर आयुष्मा योगाला सुरुवात होईल. मित्रांनो, करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल, तर उत्तर रात्री दोन वाजून पंचवीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगावरून आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आईने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे विष्कंभ योगे तैतिल करणे त्रयोदशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर योग बदल होत आहे.
बदललेला योग प्रीती योग असणार आहे. याची वेळ मर्यादा आहे दुपारी दोन वाजून एक मिनिटांपर्यंत. आणि याही पलीकडे जाऊन आपल्याला जर कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा आपल्या संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा, चौदा आणि वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, अकरा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. यामध्ये आपण भगवान शंकराची आणि विष्णूची किंवा यांच्या अवतारांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता मित्रांनो. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. शिवलिंगाची स्थापना जर आपण करणार असाल तर मंदिरात करणे योग्य राहील मित्रांनो. घरी करणार असाल तर मग आपल्याला यासाठी काही वेगळे नियम आहेत ते जाणून घ्यावे लागतील पंडिताच्या माध्यमातून. त्यांचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करावी मित्रांनो. आणि प्राणप्रतिष्ठित झाल्यानंतर या मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेणार नसाल तर मग अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत असेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुपारी दोन वाजून एक मिनिटांपासून ते दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत, म्हणजे या अठ्ठावीस मिनिटांचा हा घबाड योग असणार आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला जर महत्त्वाची काही कामे करायची असतील तर अवश्य करा, त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. चतुर्दशी श्राद्ध कर्म मित्रांनो आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्नात काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊ ते जर बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. आणि जे रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे, प्रबळ असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे महत्त्वाची किंवा विशेष कामे या दीड तासाच्या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपा करून माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.